नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, दोन मिनिटापूर्वी आली आनंदाची बातमी. दहा मार्च पासून गॅस सिलेंडरच्या किमती स्वस्त. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, गॅस सिलेंडर प्राइस, जर तुम्ही एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात होण्याची प्रतीक्षा करत होता तर तुमच्यासाठी मिश्र बातमी आहे. तर सरकारने व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीत सात रुपयांची कपात केली आहे, परंतु घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. तर ही कपात एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, भारतातील सरकारी तेल कंपन्या दर महिन्याच्या सुरुवातीला एल पी जी सिलेंडरच्या किमतीचा आढावा घेतात. तर यावेळी एकोणीस किलो वजनाच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरचे दर सात रुपयांनी कमी करण्यात आले आहे. तर आता दिल्लीमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरची नवीन किंमत सतराशे सत्त्याण्णव झाली आहे, जी पूर्वी अठराशे चार रुपये होती. तर मित्रांनो, हा सलग दुसरा महिना आहे जेव्हा व्यावसायिक गॅस सिलेंडर स्वस्त झाला आहे. तथापि ही कपात अत्यंत किरकोळ आहे आणि ग्राहकांना मोठा फायदा मिळत नाही. तर मित्रांनो, जर तुम्ही घरगुती स्वयंपाक गॅस सिलेंडरच्या किमतीत घट होण्याची अपेक्षा करत होता तर तूर्तास कोणताही सवलत मिळाला नाही. तर सात किलो वजनाच्या घरगुती सिलेंडरचे दर ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून स्थिर आहेत. तर मित्रांनो, देशातील प्रमुख शहरांमध्ये घरगुती एल पी जी सिलेंडरच्या किमती किती आहेत जाणून घ्या. तर दिल्ली येथे आठशे तीन रुपये, लखनौ येथे आठशे चाळीस पॉईंट पन्नास, कोलकाता आठशे एकोणतीस रुपये, तर मुंबई आठशे दोन पॉईंट पन्नास, तर चेन्नई आठशे अठरा पॉईंट पन्नास. तर मित्रांनो, सरकारने घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात करण्याबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. तर मित्रांनो, आता सर्वांचे लक्ष एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर केल्या जाणाऱ्या सामान्य अर्थसंकल्पावर केंद्रित आहे. अशी अपेक्षा केली जात आहे की सरकार पेट्रोलियम उत्पादनावरील कर कमी करू शकते, ज्यामुळे घरगुती गॅसच्या किमतीतही घट होऊ शकते. तथापि अद्याप सरकारकडून यावर कोणतीही अधिकृत निवेदन आलेले नाही. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.